ते मेळाव्याचे अध्यक्ष सोळंके, आदरणीय रमेशरावजी आडसकर साहेब, भैयासाहेब, तसेच राजेश्वर आबा चव्हाण साहेब, रविकांत भाऊ राठोड साहेब व संबंधित स्टेजवरील सर्व कार्यकर्ते मित्र व संपूर्ण स्टेज, तसेच आज या कार्यकर्ते मेळाव्यामध्ये मी आमच्या कार्यकर्त्यासहित आणि नगरसेवकासहित प्रवेश केलेला आहे. मित्रांनो, आमचं जाधव कुटुंब आहे हे पक्ष स्थापनेपासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आलेलं आहे. या धारूर शहरामध्ये आमची फक्त एक भूमिका होता हमेशा असायची की धारूर शहराचा विकास व्हावा, सर्वसामान्य कार्यकर्त्याचे कामं व्हावा, धारूर चांगलं विकासात्मक असावा आणि सर्व जिल्ह्यामध्ये धारूर तालुका थोडा पुढे यावा यासाठी आम्ही प्रत्येक वेळेस प्रयत्न केले. गेल्या वेळेस भाजपमध्ये होतो त्यावेळेस 19 कॉर्नर मिटिंगा घेऊन, बैठका घेऊन 362 मतानं आमचे त्यावेळेस आम्ही नगराध्यक्ष केले हजारी साहेब. त्यांच्याकडून आम्हाला असं वाटलं की सुशिक्षित आहे, चांगला हुशार माणूस आहे, गावाचा विकास होईल, गावाचं कल्याण होईल. अपेक्षा काय होत्या? कल्याण होण्याच्या, गावाचा विकास होण्याच्या, निधी आणण्याच्या. त्या माशयाने अध्यक्ष झालं, आमचं काम आमचं तेवढं करून घेतलं निवडणुकीपुरतं. 5 वर्ष विकासाच्या संदर्भात आम्हाला विचारलं नाही, काय करायचं म्हणून विचारलं नाही, कसं करायचं म्हणून विचारलं नाही. मित्रा हो, आमचा दृष्टिकोन फक्त एकच होता की धारूर शहराचा विकास व्हायला पाहिजे, विकास व्हायला पाहिजे. आम्ही ओरडून ओरडून यांना न ऐकल्यासारखं यांनी केलं. शेवटी आम्हाला त्याचा फायदा बी झाला. नाही केला तर नाही करू द्या, त्याच्या जागा लोक त्याला दाखवून देते, त्याची जागा काय असते. पण प्रकाश दादांनी धारूर शहरामध्ये ज्यावेळेस आता विधानसभाच्या निवडणुका झाल्या, माझ्याकडे दुकाने आले, माझ्यापाशी बसले, मला म्हणले बालबा बालासाहेब म्हणले नेमकं म्हणले धारूर शहराचं काय काय अडचणीत? दादा म्हणलं काही नाही, आमच्या फक्त एकच अडचणीत, धारूरला रस्ते करा, धारूरला पाणी द्या, नाल्या करा आणि लाईट. आमची काही मागणी नाही. ही 15 वर्षापासून 20 वर्षापासून असंच रगडत पडलेलं आहे आणि काही नाही झालेलं. दादानी शब्द दिला, म्हणले 100% करणार आणि दादांनी शब्द पाळला. रस्ता, मेन रस्ते चालू केले, बजेट टाकले, त्याच्यातलं अजून बजेट पडणार आहे, सगळे रस्ते होणार आहेत, नाल्या होणार आहेत. असं विकासात्मक दृष्टिकोन दादांचा इतका मोठा आहे की माझं मन भरून आलं. म्हणलं दादासोबत आपण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करायचा आणि आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मी प्रवेश केला आहे. आज मला खूप आनंद झाला आहे. गावाचं कल्याण होईल, कार्यकर्ते व्यवस्थित कामाला लागते, गाव काहीतरी प्रगतीपटलावर येईल, हा दृष्टिकोन ठेवूनच मी प्रवेश केलेला आहे. तसंच पुढील सुद्धा कामकाज व्यवस्थित करीत राहील. दादांना प्रत्येक वेळेस इथल्या अडीअडचणी सांगत जाईल आणि आपण सगळे मिळून आपण काम करत जाऊ. मी जनतेतलाच माणूस आहे, जनतेतच राहणार आहे. एवढे बोलून माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.